नमस्कार दर्शक, Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. देशामध्ये सध्या वातावरण एका मुद्द्यावरून फार मोठ्या प्रमाणावर तापलेलं आहे. अमेरिकेमध्ये राहुल गांधींनी एक स्टेटमेंट केलं, एक विधान केलं की जोपर्यंत भारतामध्ये समानता येत नाही तोपर्यंत आरक्षण राहील. जेव्हा भारतामध्ये समानता येईल तेव्हा आरक्षण आम्ही संपवून टाकू, जेव्हा आम्हाला संधी मिळेल तेव्हा. असं स्टेटमेंट राहुल गांधींचं होतं. त्यावरून भारतीय जनता पार्टी आणि विविध इतर संघटना या राहुल गांधींच्या स्टेटमेंटचा निषेध करतायत. जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये, राज्या राज्यांमध्ये त्यांच्या विरोधामध्ये प्रदर्शन सुरू आहे. कोणाच्या वतीनं? भारतीय जनता पार्टीच्या वतीनं. महाराष्ट्रात सुद्धा देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे आणि त्यांचे तमाम कार्यकर्ते हे राहुल गांधींच्या विरोधामध्ये प्रदर्शन करतायत, निषेध व्यक्त करतायत, राहुल गांधींच्या विरोधामध्ये कारवाई करावी अशा प्रकारची मागणी करतायत. राहुल गांधींचं स्टेटमेंट काय होतं? आता ते इंग्लिशमधून स्टेटमेंट आहे, त्याचा अनुवाद जे आहे ते काही वृत्तवाहिन्यांनी केलेला आहे. TV9च्या अँकरनं सुरुवातीला सांगितलं की राहुल गांधींचं म्हणणं काय आहे ते आपण 30 सेकंदांमध्ये ऐकावं, त्याच्यानंतर आपण बोलूयात.
भारतात समानता येईल तेव्हा आरक्षण रद्द करण्याचा विचार करू, राहुल गांधी यांनी अमेरिकेतील विद्यापीठात मोठं वक्तव्य केलं आहे.
आता हे राहुल गांधींचं म्हणणं आहे. राहुल गांधी मी म्हटल्याप्रमाणे असं म्हणाले की जेव्हा देशामध्ये समानता येईल तेव्हा आरक्षण संपवून टाकू किंवा मग निर्णय घेऊ. आता आरक्षण संपवण्यासाठी राहुल गांधी तर सत्तेत नाही आहेत, सत्तेत नसल्यामुळे त्यांना काहीही करता येत नाही. मात्र त्यांना सवाल केल्यामुळं त्यांनी म्हणजे महाराष्ट्रासह देशभरामध्ये आरक्षणावरून फार मोठं वातावरण तापलेलं आहे आणि ते फक्त महाराष्ट्राला आणि देशाला माहीत आहे असं नाही, ऑनलाईनच्या माध्यमातून परदेशातसुद्धा या सगळ्या गोष्टी काय चालल्यात कुठल्या देशामध्ये हे पाहायला मिळतं. आणि त्याच मुद्द्यावरून तिथं अमेरिकेमध्ये राहुल गांधींना प्रश्न विचारला तेव्हा राहुल गांधींना हे उत्तर दिलं की जेव्हा समानता येईल तेव्हा आरक्षण संपवलं जाईल. आता मी सांगितल्याप्रमाणे राहुल गांधी आरक्षण देण्यासाठी किंवा संपवण्यासाठी सत्तेत नाही, त्यामुळे संपवण्याचा आणि देण्याचा काही विषयच येत नाही. आता राहुल गांधींच्या स्टेटमेंटवर जे काही वातावरण तापवलं जातं आहे विनाकारण, विनाकारण काय हे तुम्हाला पुढे कळेल, त्यावर बोलणार आहोत की राहुल गांधींचं म्हणणं काय होतं आणि ते शक्य आहे का. राहुल गांधींचं म्हणणं होतं जेव्हा समानता येईल तेव्हा आरक्षण संपवू. मग कोणती समानता? सुप्रीम कोर्टामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये कोण जज आहेत, सुरुवातीला कोण होते, शेवटी आत्ता कोण आहेत, मागच्या स्वातंत्र्याच्या काळामध्ये कोण तिथं राहिलेलं आहे, कोण त्यांच्या पदावर बसलेलं आहे, किंवा मग केंद्रीय मंत्रालयाचे काही सचिव असतील, काही मुख्य पदं असतील, त्याच्यावर कोण कोण बसलेले आहेत. मग जो काबिल आहे, जो लायक आहे तो त्या ठिकाणी असला पाहिजे असं राहुल गांधींचं म्हणणं आहे. फक्त उच्चवर्णीय आणि मोठ्या जातीचे लोक त्या ठिकाणी नसावेत असं राहुल गांधींचं म्हणणं आहे. जो शेतकऱ्यांचा मुलगा आहे, तळागाळातला शेवटचा, त्याला सुद्धा तिथं संधी मिळावी असं राहुल गांधींचं म्हणणं आहे. त्यांनी बोलत असताना स्पष्ट सांगितलं की चांगल्या पदावर किंवा मग उच्च पदावर हे उच्चवर्णीयच आहेत. जेव्हा एखादा सामान्य माणूस, एखादा दलितांचा माणूस, एखादा आरक्षणाचा लाभार्थी माणूस त्या ठिकाणी बसेल तेव्हा कुठेतरी समानता येईल आणि तशी समानता आणा, त्याच्यानंतर आरक्षण संपवण्याचा विचार करू किंवा मग केला जाईल असं राहुल गांधींचं म्हणणं होतं. आता मुळामध्ये राहुल गांधींच्या समानतेच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर तुम्ही स्क्रीनवर पहा, मुख्य न्यायमूर्ती किती आहेत किंवा मग सुप्रीम कोर्टामधले जवळजवळ 33-34 जज आहेत, त्याच्यापैकी आत्तापर्यंत होऊन गेलेले कोण आहेत आणि आत्ता कोण आहेत ती यादी तुम्ही पहा. त्याच्यामध्ये कुणी हातागळे, कांबळे, वाघमारे, लांडे, खांडे, तिकडं जगताप असं कुणीही नाही. याचा अर्थ ते तिथपर्यंत लायक नाहीत का, असाही सवाल उपस्थित होतो. आहेत तर मग तिथं का नाहीत हाही सवाल उपस्थित होतो. हे आहेत सुप्रीम कोर्टाचे जज. त्याच्यानंतर केंद्रीय सेक्रेटरिएट सचिव आहेत, त्याची यादी तुम्ही पहा, भली लांब लचक यादी आहे. त्याच्यामध्ये कुणी तुम्हाला दिसतात का? हातागळे, वाघमारे, काळे, पांढरे, गोरे, इकडे वाघमारे दिसतात का कुणी? जगताप दिसत आहेत का? जाधव दिसत आहेत का? अजिबात नाही आहेत. केंद्रामध्ये सुद्धा सचिव नाही आहेत. या उलट आमच्या महाराष्ट्रामध्ये तिकडून येतात शर्मा, चतुर्वेदी, वास्तव, श्रीवास्तव, पांडे हे येत आहेत आमच्याकडं महाराष्ट्रामध्ये. तुम्ही पहा ना, त्याची यादीसुद्धा तुम्हाला पाहायला मिळते महाराष्ट्रातल्या या सेक्रेटरींची यादी. या सगळ्या गोष्टींची समानता आणा असं राहुल गांधींचं म्हणणं होतं आणि म्हणून आरक्षण संपवलं जाईल जेव्हा समानता येईल तेव्हा. ही झाली राहुल गांधींच्या स्टेटमेंटची काही उदाहरणं किंवा मग काही स्पष्टीकरण देण्यासाठीची मुद्दे. आता भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचं काय म्हणणं आहे, राहुल गांधी चक्क आरक्षण संपवायला लागलेले आहेत. मुळामध्ये त्यांच्या बुद्धीची मला कीव येत नाही, कारण त्यांना बुद्धी कमी आहे असं अजिबात नाही. मग त्यामध्ये कुणी नेते असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते संबित पात्रा असतील, इकडे महाराष्ट्रातले प्रवक्ते असतील, केंद्रातले प्रवक्ते असतील, या सगळ्या लोकांची मला बुद्धीची कीव येत नाही. ते फार बुद्धिवान आहेत असं मला या ठिकाणी जाहीरपणे नमूद करायचं आहे. त्याचं कारण असं आहे की कुठल्याही प्रकारे काहीही राहुल गांधींच्या स्टेटमेंटला तोंड नसताना तिथं जाणीवपूर्वक हा मुद्दा पुढे केला जातोय. मी सांगितल्याप्रमाणे राहुल गांधी केंद्रात सत्तेत नाहीत, राज्यात सत्तेत नाहीत, आरक्षण संपवण्याचा विषयच येत नाही, तरीही सुद्धा राहुल गांधींना विनाकारण इतर महत्त्वाचे देशासह राज्यामध्ये महत्त्वाचे शेतकऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे, शेतमजुरांचे आत्महत्येचे विषय असताना हा मुद्दा विनाकारण बाहेर काढला जातोय, कारण विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत.
राहुल गांधी सत्तेत नाही आहेत आरक्षण द्यायला किंवा संपवायला. ते फक्त भारतात नाही, बाहेर देशामध्ये स्टेटमेंट करून आले आहेत की या सगळ्या गोष्टी केल्या आहेत. आता राहुल गांधी फक्त विरोधक आहेत आणि विरोधकात राहुल गांधींनी आरक्षण संपवण्याचा जरी आता सध्या प्रस्ताव मांडला तरी केंद्रात हे मंजूर करणार आहेत का, किंवा मग केला तरी त्याचे नुकसान कोणाला होणार आहे, फायदा कोणाला होणार आहे, या साध्या सोप्या गोष्टी त्यांना कळत नाहीत का असं तुम्हाला वाटत असेल. मात्र त्यांना जाणीवपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी करतात. मात्र मुद्दे अशा प्रकारचे बेकायदेशीर किंवा मग काहीही फायदा नसलेले मुद्दे पुढे करून लोकांच्या समस्या, लोकांनी सवाल उपस्थित केलेले त्यापासून बगल देण्यासाठी हे सगळे आंदोलन उभा केले जात आहेत असं या ठिकाणी मी जाहीर म्हणू शकतो. त्याचे कारणंसुद्धा मी तुम्हाला सांगितलेले आहेत. राहुल गांधी सत्तेत नाहीत, आरक्षण संपवू शकत नाहीत. राहुल गांधीचं म्हणणं काय, समानता आणा, तर समानता अजिबात नाही आहे, केंद्रात नाही आहे, राज्यात नाही आहे, जिल्हा कार्यालयामध्ये नाही आहे, कुठेही समानता नाही. जी पदं कायदेशीर SC ST OBC ओपनची भरायची आहेत ती कुठंही भरली जात नाहीत. याच्या उलट लॅटरल एंट्रीच्या माध्यमातून केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये कलेक्टर, उपकलेक्टर, उपजिल्हाधिकारी अशा प्रकारची पदं विनाकारण त्यांच्या सोयीनुसार भरलेली आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये तर विचारू नका, कुणीही फोन करून तुम्हाला कलेक्टर बसवलं जाऊ शकतं. जा रे तू कलेक्टर बीडचा हो असं म्हटलं जाऊ शकतं, जा रे तू तिकडं उस्मानाबादचा कलेक्टर हो, जा रे तिकडं संभाजीनगर औरंगाबादचा कलेक्टर हो असं म्हटलं जाणार आहे येणाऱ्या काळामध्ये. ही तर फक्त झाकी आहे मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. मुळामध्ये या सगळ्या गोष्टी काहीही कारण नसताना पुढे केल्या जात आहेत आणि हे आंदोलन प्रदर्शन करतायत. पंकजा मुंडे म्हणल्या, जोपर्यंत राहुल गांधींवर कारवाई होत नाही, जोपर्यंत ते देशाची माफी मागत नाही, तोपर्यंत आम्ही प्रदर्शन करत राहणार. कोणतं प्रदर्शन? ज्याला काहीच अर्थ नाही, ज्याला काहीच कारण नाही. अहो राहुल गांधी ते भारतात नाही, तिकडे अमेरिकेमध्ये जाऊन आले, तिथं म्हणले, तर तुम्ही हे सगळ्या गोष्टी एवढ्या मोठ्या डोक्यावर गोष्टी घेतायत. याच्याच उलट मी तुम्हाला आरसा दाखवतोय, पंकजा मुंडे, देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना, प्रवक्त्यांना मी आरसा दाखवतोय असा, आणि त्याच्यामध्ये तुमचं तोंड बघा. कोणता आरसा? 2018 साली दिल्लीच्या जंतर मंतर येथे संविधानाच्या प्रती जाळल्या. ज्या संविधानावर भारत देश चालतो, ज्या नियमानुसार आम्ही चालतो, ते संविधान निर्माते, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये गलिच्छ भाषेमध्ये घोषणाबाजी करण्यात आली, त्यांना शिवीगाळ करण्यात आली, त्या संविधानाच्या प्रती जाळण्यात आल्या. त्यांच्यावर तिथं केंद्रामध्ये सत्ता असणाऱ्या मोदी सरकारने आणि राज्यामध्ये सत्ता असणाऱ्या लोकांनी काय कारवाई केली, या प्रश्नाचं उत्तर कोणाकडे आहे का? पंकजा मुंडेकडे आहे का? देवेंद्र फडणवीसांकडे आहे का? अजित पवारांकडे आहे का? एकनाथ शिंदेकडे आहे का? त्या केंद्रातल्या संबित पात्राकडे आहे का, जो आता म्हणतो की हात नहीं लगाने देंगे संविधान को, यानी आरक्षण को हात नहीं लगाने देंगे?
जेव्हा आरक्षणाच्या मुर्दाबाद म्हणून घोषणा दिल्या जात होत्या तेव्हा केंद्रात तुमचं सरकार होतं, सत्ता होती, तेव्हा तुम्ही अशा प्रकारचा गोंधळ महाराष्ट्रासह देशभरामध्ये का उपस्थित केला नाही असा सवाल तेव्हाही विचारला जात होता आणि आत्ताही विचारला जातो. त्याचं उत्तर अजिबात तुमच्याकडं नाही आहे, पंकजा मुंडेकडं नाही आहे, देवेंद्र फडणवीसांकडे नाही आहे. जे राहुल गांधींवर आरोप करतायत ना, राहुल गांधीचं मला काही घेणं देणं नाही, तो राहुल गांधी कोण आहे मला माहीत नाही. मात्र जी संविधानाची प्रतिमा आहे ती डागाळण्याचं आणि मलिन करण्याचं काम वेळोवेळी भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या समर्थक, त्यांच्या संघटनांनी, त्यांच्या युबीच्या संघटनांनी, हिंदू युवा वाहिनींनी, हिंदू विश्व परिषदेने केलेलं आहे. त्याला नेहमी यांनी पाठीशी घातलेलं आहे. या सगळ्या गोष्टी जगजाहीर आहेत. नेहमी आम्हाला आंदोलन प्रदर्शन करावं लागतं की संविधानाच्या प्रती जाळणाऱ्या लोकांचं काय, त्यांच्यावर कारवाई केली का, त्यांची चौकशी झाली का, त्यांना अटक केली का? आम्हाला वेळोवेळी आजपर्यंत निदर्शनं करावी लागली, मात्र कोणालाही अटक नाही. ज्यांना अटक केली त्यांच्याकडून काय निष्पन्न झालं हे सुद्धा आम्हाला माहिती नाही. अशा असणाऱ्या सत्तेतल्या लोकांनी आज संविधानाचा पुळका दाखवू नये. जे रविशंकर प्रसाद आज राहुल गांधींना टार्गेट करतायत, ट्रोल करतायत, जाब विचारतायत, हेच रविशंकर प्रसाद असे बगलामध्ये नवं संविधान घेऊन फिरतायत आजपर्यंत आणि वेळ आल्यानंतर आम्ही संविधान बदलू असं म्हणतायत. त्यांना संविधानाचा पुळका, आरक्षणाचा पुळका येण्याची काहीही गरज नाही. हेच रविशंकर प्रसाद म्हणत होते की नया संविधान हम बदलने जा रहे हैं. याच संविधानाच्या विरोधामध्ये 2018 साली जंतर मंतरमध्ये कशा प्रकारच्या प्रती जाळल्या आणि काय घोषणा दिल्या 30 सेकंदामध्ये ऐका.
संविधान जलाओ, देश बचाओ,
कशा प्रकारे ती घोषणाबाजी होती, कशा प्रकारे संविधानाच्या प्रती जाळल्या आणि केंद्रामध्ये मोदींचं सरकार होतं, महाराष्ट्रामध्ये हे लोक सत्तेमध्ये होते, तेव्हा तुम्ही काय करत होतात? या सगळ्या गोष्टींची उत्तरं कोण देणार आहे? आज प्रदर्शन करणारे पंकजा मुंडे, देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सगळे इतर लोक देणार आहेत का? काहीही आणि कुणीही उत्तर देणार नाही, कारण त्यांच्याकडे उत्तरच नाही आहेत. राहुल गांधींना पुन्हा एकदा टार्गेट करून विधानसभेच्या निवडणुका जिंकायच्यात हा एकमेव अजेंडा असणं या सगळ्या गोष्टींचं द्योतक आहे किंवा मग या सगळ्या गोष्टींची पेरणी आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. मित्रांनो, तुम्ही या सगळ्या मुद्द्यांबद्दल तुमचं काय म्हणणं आहे यावर तुमचं मत कॉमेंट सेक्शनमध्ये नोंदवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तेथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.